हे बघा कसं शेत झालंय बघा, सगळीकड उन्हा ऊन ऊन, गावाकडं सगळं ऊनच झालंय, काहीच राहिलं ना बघा शेतामध्ये. हे बघा एक सोनी कशी बसल्या धुऱ्याला बघा बायको. हे बघा. फुलाचे झाड आहे. आम्ही लहानपणी कसं करायचो कलर,
त्याचा कलर करत होते का पहिला?
हा बघा ओम, हाय ओम,
दीदीसाठी घेतलेत मी हे फुलं.
दीदीसाठी कलरसाठी फुलं घेतल्या बघा. गाडी तिथं लावली रोडला.
दीदीला लय आवडते,
कसं वाटतंय गावाकडं?
छान वाटले बघा.
छान वाटायला,
किती ऊन लागाले ना,
लय ऊन लागायला हो गावाकडं.
ऊन लय लागते. ओम बसलाय बघा, हो का गालाला हात लावून.
गालाला हात लावून बसलाय. काय झालं रो?
बोर आले तर.
बोर वाले त्याला. आणि तुला खायला काय घेतलंय बघा?
पपई.
पपई.
इथं जाम गाव आहे इथं जवळ, आम्ही पपई घेतली आहे पोरांसाठी, दीदीसाठी फुलं. दीदीला लय आवडते फुलं.
मम्मी, ते फुलं नको तोडू ना.
आता उद्या जायचं गावाला,
आता उद्या पुण्याला
मम्मी, फुलं नको तोडू ना.
पुण्याला.
ये ना म्हणली होतीस की पुण्याला, राय की इथं गावाकडे शेत.
उगं म्हणले होते, तुम्हाला कसं सोडल बरं, सांगा बरं.
हे बघा
बघा शेत दाखवा,
बघा सगळा उन्हाळा झाला, सगळं काढलं शेतातलं. तिकडं आहे थोडंसं ज्वारी आहे,
गाड्या दाखवा,
बाकी सगळंच.
गाड्या दाखवा.
हे बघा असा आहे रस्ता.
आम्ही थोडस बसलो होतो, काढा म्हणलं व्हिडिओ. छान आहे वातावरण, मस्त वाटायले गावाकडे आल्यानं. काही नाही खायला, शेंगा हे का नाही, शेतात काहीच नाही बघा.
तुम्ही म्हणत नाही काढावं.
पावसाळ्यात आलं ना गावाकडे, ह्याच्या शेंगा, मुगाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा, अजून कशाच्या हो? काय राहते पावसाळ्यात?
तुरीच्या शेंगा, मुगाच्या, चिंचा आहेत बघा, चिंचा आहेत.
चिंचाचे लय झाड आहेत बघ. आपण चिंचाचे हे घेऊन जाऊ का?
हा चिंच घेऊन जातो आपण पुन्हा.
चिंचाचे झाड आहेत, चिंचा लय लागलेत बघा. हो का, असले फुलाचे झाड दिसतात.
फुलाच्या झाडामध्ये आहे धुऱ्याने बघा. चिंचाचं झाड पलीकडल्या साईडला आहे. आंबे बी आहेत, तोर आलाय आंब्याला.
घरच्या आंब्याच काढला की व्हिडिओ. आंबे बी लागलेत बघा आता, आंबे लागलेत, फक्त आंबे, दुसरं काय नाही.
घरी बी आहे. आंबे लागले.
लय उन्हाळा दिसायला, ऊन लय लागायले बघा गावाकडे.
आता आहे ना हे फुलं घेऊन येतो आम्ही, आणि तिथं मस्त कलर बनवायचं पुण्याला, आणि बाटल्यामध्ये टाकायचं विदाऊट केमिकल.
पहिले हेच होत म्हणव.
हेच होतं, आम्ही लहानपणी हेच घ्यायचो. आमची आई ह्याचाच कलर बनवून द्यायची आम्हाला. आम्ही हे बघा, अख्ख्या शेतात सगळीकडे, सगळ्याच्या शेतात, आपल्याच नाही, सगळ्याच्या शेतात सगळीकडेच आहे झाड.
पहिलं.
एक एक नंबर झाड आणि केमिकल, विदाऊट केमिकल.
फुलं विकत आणायची काय गरज नाही.
हा.
आपल्या गावाकडे आपण विकत आणून घेत्या आणि ह्याला पुण्याला.
पुण्याला विकत घ्यावं लागते कलर, आम्हाला गावाकडे घ्यायची गरज नाही.
आम्ही हेच खेळणार.
आता हेच घेऊन येतो आम्ही, दोन तीन मस्त बाटल्या भरून आणतो. ओम, ओमला बोर व्हायला म्हणतो, बोर.
मग पडल म्हणून संग घ्या म्हणतो त्यांना. ऊन बी लय लागायले, कार्प बांधून घेतले डोक्याला.
तेव्हा खायला काय घेतलंय पोर? पपई. चला मग आता बसल्या दोन थोडा आराम झाला शेतात, आता जाता घरी.
थोडा वेळ बसलो.
चला मग भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
हो.
चला बाय कर ओम.
ट्रॅक्टर आले बघा तिकडून.
हो, ट्रॅक्टर गावाकडे बघा, उसाचा ट्रॅक्टर कसा आले.
ऊस आहेत का हो? देईल का आपल्याला ऊस?
अय मामा, ऊस देता का? ऊस दे ना बापू ट्रॅक्टरवाले.
बघा असे ऊस ते भेटतात गावाकडे.
बघा कसं गाणे लावले, मैं तुझे से ऐसे मिलू.
काय भारी चालू आहे हो. ऊसाच्या.
जान बन जाऊ आ, आ. बघा ट्रॅक्टर बना के. चला.
डान्स करा.
भेटू आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
मैं तुझको ऐसे मिलू, मेरी जान बन जा.
ओ मारा ले.
हाय झुमका, हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालनी.
चला बाय बाय.
हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले.